मी उभं झाल्यावरच का आवाज येतो? म्हणून तर SIT म्हटलेले होते, कारण की गृहमंत्र्यांनीच आता ते मान्य केलं की तो व्हायरस घुसलेला आहे, तिकडेच आहे. याप्रमाणची मिटिंगच न होणं ही एक गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज. आज पण माझे आपण स्वीकृत केलेलं आहे.
हो, ते बघतायत, चेक करतायत. हो, चेक करतायत ते.
मी उभं झाल्यावरच का आवाज येतो? म्हणून तर SIT म्हटलेले होते. अध्यक्ष महाराज, भंडारा जिल्ह्यातील साकोली नगर परिषदेला स्वतंत्र प्रशासकीय इमारत नसणे, नगर परिषद साकोली, नगरपंचायत लाखनी, लाखांदूर शहरातील
महत्वाचा प्रश्न आहे.
नाही त्याचंच आहे, मला त्याची संधी दिलेली आहे. नाही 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 त्याची संधी आहे,
नाही नाही, बोला बोला.
मला ते संधी दिली आहे. एवढं डिस्टर्ब काय करता याला? म्हणून मगाशी अध्यक्ष महोदय मी मगाशी सांगितलं की SIT चौकशी झालीच पाहिजे, कारण की गृहमंत्र्यांनीच आता ते मान्य केलं की तो व्हायरस घुसलेला आहे, याच्यावर SIT लागली पाहिजे.
पण या व्हायरस घुसवण्यापाठचं कारस्थान कोणी केलं ते बघू आपण.
तिकडेच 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 आहे. सगळ्या गोष्टीचं महाराष्ट्रात जे काही होतं ते तिकडूनच होते अध्यक्ष महाराज. हे रेकॉर्डवर आहे अध्यक्ष महाराज, लोकांच्या मनात तोच संभ्रम आहे. ते भुजबळ साहेबांनाही त्रास आहे अध्यक्ष महाराज. तर अध्यक्ष महाराज.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.